पंढरपूर शहरातील नामांकित महुतकर हॉस्पिटल येथे लेडीज फार्मासिस्ट तसेच विवाहित, अविवाहित, स्त्री पुरुष कामगार तसेच स्वच्छतेसाठी मावशी पाहिजेत. संपर्क क्रमांक शहाऐंशी शून्य शून्य सत्तावन्न शून्य सात पंच्याण्णव किंवा त्र्याहत्तर सत्याऐंशी त्र्याण्णव शून्य पाच पंधरा.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आदींच्या उपस्थितीत आज पुणे येथे राज्यातील वीस लाख लाभार्थ्यांना प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेच्या अंतर्गत घरकुलाच्या पहिल्या हप्त्याचं वितरण पार पडलं. यावेळी ऑनलाईन प्रणालीद्वारे पंढरपूर तालुक्यातील नारायण चिंचोली येथील प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेच्या लाभार्थ्यांनी देखील सहभाग घेतला. सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, गटविकास अधिकारी सुशील संसारी यांच्या मार्गदर्शनाखाली नारायण चिंचोली येथे घरकुल आदेश वाटप व पहिला हप्ता वितरण कार्यक्रम सण उत्सवासारखा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पांडुरंग परिवारातील नेते लक्ष्मण तात्या धनवडे, सरपंच नर्मदाताई धनवडे, उपसरपंच गहिनीनाथ चव्हाण व गावातील प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते आदेशाचं वाटप करण्यात आलं. ग्राम प्रशासन नारायण चिंचोली यांच्या वतीनं लाभार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत घरकुल लाभार्थ्यांना लाभार्थी प्रशिक्षण मॉड्यूल चा वापर करून ग्रामपंचायत अधिकारी संतोष गायकवाड यांनी प्रशिक्षण दिलं. यावेळी प्र-, प्राध्यापक दत्तात्रय मस्के, विठ्ठल माने, विष्णू माने, ज्ञानेश्वर बर्डे, सरपंच नर्मदाताई धनवडे, पोपट पाटील, सूर्यभान खरात, शोभा आहेर, देवळी भोसले, अन्नपूर्णा भडकुंबे, बनसोडे मॅडम, भारती कोळेकर, संगीता माने, सुनील माने, कृषी सहाय्यक शामराव माळी, ग्रामपंचायत अधिकारी संतोष गायकवाड, महादेव डुबल, सज्जन हाडमोडे, राहुल हाडमोडे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज ग्रामपंचायत नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर या ठिकाणी भारत देशाचे पंतप्रधान आदरणीय श्री मोदी साहेब यांच्या कार्यकुशल नेतृत्वाखाली आज Maharashtra शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या वतीनं वीस लाख गोरगरीब जनतेच्या घरकुलाचं वाटप या भारत देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितजी शहा साहेब यांच्या हस्ते आणि Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे साहेब आणि या राज्याचे ग्रामीण विकास मंत्री जयकुमारजी गोरे साहेब यांच्या प्रयत्नामुळं महाराष्ट्रातील गोरगरीब सामान्य कष्टकरी आणि सर्वसामान्याच्या घराचं स्वप्न साकार करण्याचं काम केंद्र शासन आणि Maharashtra शासनाने या ठिकाणी केलेलं आहे. या शासनाचा जल्लोष साजरा करत असताना, गोरगरिबांना घराचं स्वप्न साकार होत असताना सोलापूर जिल्ह्याचे सीओ साहेब आणि पंढरपूर तालुक्याचे गटविकास अधिकारी यांच्या आदेशान्वये, जयकुमारजी गोरे साहेब यांच्या आदेशान्वये या गावामध्ये या मोठ्या अशा सुवर्णक्षणाचा कार्यक्रम नारायण चिंचोलीतील सर्व ग्रामस्थांना आणि लाभार्थींना या ठिकाणी दाखवण्यात आला आणि या कार्यक्रमाचं प्रेक्षेपण सर्व गावकऱ्यांनी पाहून सर्व गावकरी आणि घरकुल लाभार्थी भारावून गेलेले आहेत. या शासनानं आतापर्यंत गोरगरीब जनतेला घर असेल, हर घर जल असेल, मोफत वीज कनेक्शन असेल, पाच लाख रुपयेपर्यंतचा मोफत उपचार असेल, मोफत गॅस असेल, मोफत अन्नधान्य असेल, अशा विविध योजना देऊन सर्वसामान्य कष्टकरी जनतेचं स्वप्न साकार केलेलं आहे. अशा Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री, ग्रामीण विकास मंत्री जयकुमारजी गोरे साहेब आणि आमचे गटविकास अधिकारी यांनी जो जो आदेश देईल तो या ग्रामपंचायतीनं पाळलेला आहे. अतिशय सुंदर असा कार्यक्रम पार पडलेला आहे. नारायण चिंचोली ग्रामस्थांच्या वतीनं या राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचे सर्व सहकारी, देशांचे पंतप्रधान मोदी साहेब या सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
संतोष गायकवाड, ग्रामपंचायत अधिकारी, नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर. आज नारायण चिंचोली या ठिकाणी माननीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब व सोलापूर जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम साहेब, पंढरपूर ता पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुशील कुमार बेले साहेब, सुशील कुमारजी संसारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नारायण चिंचोली येथे गृहोत्सव साजरा करण्यात आला. आज दिवसभर घरकुल लाभार्थ्यांना या ठिकाणी बोलवून त्यांना आदेशाचं वितरित करण्यात आलं. त्याचबरोबर चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी या लाभार्थ्यांच्या खात्यावर पंधरा हजारचा पहिला हप्ता जमा झाला. त्यांनी एक चांगल्या प्रकारचा उत्साह या लाभार्थ्यामध्ये दिसून आला आणि जास्तीत जास्त पद्धतीने, जास्तीत जास्त प्रमाणात त्यांनी घरकुल त्वरित बांधून घ्यावं अशा सूचना देण्यात आल्या. उत्साह एखाद्या दिवाळी दसऱ्याला जसा उत्साह असतो तसा उत्साह उत्सव या घरकुल लाभार्थ्यांनी नारायण चिंचोली येथे साजरा केला. धन्यवाद.
लक्ष्मण मोरे घरकुल लाभार्थी झालेले म्हणून सगळ्याचं अभिनंदन.
आज मला हप्ता मिळाला.
आज मला हप्ता मिळाला.
त्याबद्दल ग्रामपंचायतीचा आभार.
ग्रामपंचायतीचा सगळ्याचा आभार, शासनाचा आभार.
मला घरकुल आवास योजनेचं पंधरा हजार रुपये चार वाजून पंधरा मिनिटांनी जमा झाले. त्यामुळे मी घर सरकारचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
आज केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास योजनेतून मला घरकुलचा हप्ता चार वाजून पंधरा मिनिटांनी मिळालेला आहे. तरी मी तरी मी मोदी साहेब, अमित शहा साहेबांचं मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. पालकमंत्र्यांचं मी अभिनंदन व्यक्त करतो.